नमस्कार. ही कॅन्ड आहे बघा दहा लिटरचं कृषी संजीवनी म्हणून. ही ग्रो आहे, काही ब्लूम आहे, ब्लूम, आणि ती आहे नायट्रो किंग. तर ही जी तीन बाटल्या, ही दहा लिटरचं कॅन्ड आहे कृषी संजीवनी. तर ह्याचं काय करायचं आहे, सध्या मिश्रण करायचं आहे. आणि ही दीड एकर क्षेत्र आहे ऊसाचं, ही व्हिडिओमध्ये बघू शकता हो तुम्ही. हे असा ऊस आहे, ह्याला एक एकच कोंबारा आला आहे सध्या. तर तर ही कोंबारा वाढीसाठी काय करायचं आहे, जास्त कोंबारा यावत ऊसाला, यासाठी तो का ते औषध जे आहे ना, ह्यातनं ड्रिंचिंग करायचं, ड्रिंचिंग. तर ही दीड एकर क्षेत्राला ही टाकायचं आहे बघा, सोडायचं, ड्रिंचिंग करायचं बघा. इथं पाणी हे तुम्ही बघू शकता, ड्रम भरलेला आहे, इथं बाटली आहेत. अशा प्रकारे ह्याच्या अगोदर आम्ही तणनाशकाची ह्यात फवारणी केलेली आहे. सतीश ठावरे ही यांचा ऊस आहे बघा, तुम्ही बघू शकता, दीड एकर आहे, दीड एकर. ही पंप बी आणला आहे आम्ही बघा, इथं पंप आहे, ह्याची ड्रिंचिंग करायची. आता काय झालं, व्हिडिओ खरं म्हणलं तर ती औषध टाकतानाच करायला पाहिजे, पण आता इथं ॲव्हेलेबल माणूस नाही, शेतकरी बी नाही आणि मालक पण नाही. आता ह्याचा मोबाईल धरणार कोण आणि त्याचा व्हिडिओ काढणार कोण, माहिती देणार कोण, ही फार प्रॉब्लेम आहे. त्यामुळं मीच ही सगळं करतो आहे, यूट्यूबला पण टाकतो आहे आणि मी स्वतःच ड्रिंचिंग करणार आहे बघा ह्या ऊसाला. तरी ह्याचा रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला आम्ही ह्याचा व्हिडिओ काढून दाखवू. तर हे अशा प्रकारे एक एकच कोंबारा आला आहे. तर ती फुटवं येण्यासाठी, कोंबारा अजून निघण्यासाठी जास्त, तर तेव्हा ती औषध वापरायचं आहे. अशा प्रकारे ऊस आहे, त्यातनं थोडीफार मका बी आहे लावलेली, ह्यांना जनावर आहे ती, त्यामुळे ती काय करते, ती थोडी मका पण लावते ती, कारण वैरण लागते त्यांना यासाठी. या अशा प्रकारे बाटल्या आहेत त्या, आणि यात पाणी केलं, आता यात वतायचे. तरी पण नमस्कार.